ह्या एरियामध्ये एकही एजंट दलाल नाही दिसला पाहिजे. आणि ह्या एरियामध्ये जेवढी बी महाई सेवा केंद्र आहेत ती अनाधिकृत आहेत, त्यांची ID ह्या एरियातल्या नाहीत आणि तिथूनच सगळ्यात जास्त लुटीची व्यवस्था होत आहे.
ID म्हणजे CSC केंद्र महा.
हां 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 त्यांचं कसं आहे, एरिया दुसऱ्या एरियातला आणि हिथं ID, मग कुणाच्या कुणाच्या ह्याच्यानं चालू आहे ती, कुणाचा आशीर्वाद आहे ह्याच्यासाठी?
हां, बरं बरं Yes yes.
मग ही आपल्या लातूर शहरात गोरगरीब लोक खेड्यापाड्यातून येतात या ठिकाणी आणि त्यांना जर असं जर तहसील परिसरातली एजंट पूर्ण हद्दपार करायचं, दलालमुक्त तहसील, पुन्हा तहसील कार्यालयाच्या आजूबाजूला एकही महासेवा अनाधिकृत ठेवायचं नाही.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां
तिसरा मुद्दा, तलाठी कार्यालयात जी मदतनीस ठेवलेत ही लय मोठं रॅकेट लावलेत बरं काय आपल्या तहसील कार्यालयामध्ये, आणि ह्याच्यामध्ये आशीर्वाद ह्यांचा असल्याशिवाय ही असं एवढं होऊ शकत नाही.
हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा. हां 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 हां.
तर साहेबांनी माझा कळकळीची विनंती आहे, मी परवा दिवशी 10 तारखेला 12 वाजता हलक्या नाव हलक्या बाहेर लावून याच ठिकाणी तहसील कार्यालयाच्या नावानं बोंब मारो आंदोलन. ही लातूर तहसील दलित दलालमुक्त अनाधिकृत CSC centre इथले पूर्ण बंद झाले पाहिजेत. आणि जो तलाठी कार्यालयात साहेब, तलाठी कार्यालयात सामान्य माणूस तुम्ही जाऊन पाठवून बघा, 8-8 दिवस त्याला बोलत नाही आणि दलालाला त्याच्या मधल्या मदतीसला थोडंही दिलं तर बरोबर सही कशी येते हो बाहेर.
ह्या निवेदनावर जर लवकर जर त्यांनी काही ॲक्शन नाही घेतली तर पूर्ण समितीच्या माध्यमातून, संजय निराधारचा चेअरमन म्हणून बोलतो, समितीच्या माध्यमातून आणि पूर्ण
आपण म्हणजे अध्यक्ष आहे त्या संजय संघायुंगचा.
संघाचा मी अध्यक्ष आहे आणि समितीच्या माध्यमातून किंवा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या तीव्र आंदोलन.
क्रांतिकारी जय मी fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण तहसील कार्यालय लातूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी या तहसील प्रशासनामध्ये दलालांचा हस्तक्षेप आहे किंवा एजंट लावून कामं केले जातात किंवा त्या दलालामार्फत तलाठी असेल किंवा इथलं कुठलंही काम दलालाशिवाय किंवा खाजगी एजंटशिवाय नेमून दिलेल्या माणसाशिवाय होत नाही आणि त्यांच्या मार्फतच करप्शन करून पैशाची देवाणघेवाण करून जनतेची आर्थिक पिळवणूक केली जाते किंवा जनतेला त्रास दिला जातो. अशा पद्धतीचं भूमिका असल्यामुळं या ठिकाणी ॲडव्होकेट विजयकुमार वाकचौरे सर या सॉरी ॲडव्होकेट विजयकुमार अवचारे सर यांनी निवेदन दिलेलं आहे प्रशासनाला आणि हलकीनाद करण्याचा आंदोलनाचा इशारा दिला आहे. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की आपलं आंदोलन कशा पद्धतीने आलं आहे, तुमचे या पत्र देऊन नेमकं तुम्ही कोणती भूमिका मांडत आहे आणि जनतेला काय संदेश द्यायचा तुम्हाला?
मी ॲडव्होकेट विजयकुमार अवचारे, संजय गांधी निराधार समितीचा सदस्य आहे लातूर शहराचा. आम्ही गेल्या आणि आमचे चेअरमन आहेत या लातूर शहराचे, आम्ही गेल्या वर्षभराच्या आतमध्ये 8,500 फायली मंजूर केल्यात आमच्या समितीनं.
आम्ही अजूनपर्यंत चेहरा बघितला नाही लातूरच्या लोकांचा. मग एक म्हातारी आमच्याकडे जेव्हा एक ही घेऊन आली, तिचं एक एजंटानं पैसे घेऊन गेला म्हणून, त्या म्हातारीला आम्ही, म्हातारी आजीला आम्ही तहसीलदार साहेबाकडे घेऊन मागे 1 तारखेला आलो होतो आणि समोर दाखवल्यानंतर ही त्याच्यावर कारवाई झाली नाही म्हणून आम्ही निवेदन दिलो 1 तारखेला. आणि या निवेदनामध्ये असं केलं की ह्या एरियामध्ये एकही एजंट दलाल नाही दिसला पाहिजे आणि ह्या एरियामध्ये जेवढी बी महासेवा केंद्र आहेत ती अनाधिकृत आहेत, त्यांची ID ह्या एरियातल्या नाहीत आणि तिथूनच सगळ्यात जास्त लुटीची व्यवस्था होत आहे.
ID म्हणजे CSC केंद्र महा.
हां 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 त्यांचं कसं आहे, एरिया दुसऱ्या एरियातला आणि हिथं ID, मग कुणाच्या कुणाच्या ह्याच्यानं चालू आहे ती, कुणाचा आशीर्वाद आहे ह्याच्यासाठी?
बरं बरं Yes yes.
मग ही आपल्या लातूर शहराचे गोरगरीब लोक खेड्यापाड्यातून येतात या ठिकाणी आणि त्यांना जर असं जर गरीब, आमचं, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे असतील, अजित पवार असतील उपमुख्यमंत्री, यांनी एवढी मोठी निधी द्यायलेत, आम्ही गरिबासाठी देतो आहोत. आणि जर आमच्या गरीब माणसाला जर असा अन्याय होत असेल तर आम्ही सत्तेत असून कसं गप्प बसू? आम्ही माननीय तहसीलदार साहेबाला 1 तारखेला निवेदन दिलं, आम्ही वाट बघत बसलो, आज 8 तारीख आहे, तर त्याबद्दल त्यांच्याकडून काहीच उत्तर आलं नाही. तर आलं नसल्यामुळं आज आम्ही स्मरणपत्र देतो आहेत आणि स्मरणपत्रामध्ये काय केलं आहे, तहसील परिसरातली एजंट पूर्ण हद्दपार करायचं, दलालमुक्त तहसील.
अच्छा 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 हां.
पुन्हा तहसील कार्यालयाच्या आजूबाजूला एकही महासेवा अनाधिकृत ठेवायचं नाही.
हां हां
तिसरा मुद्दा, तलाठी कार्यालयात जी मदतनीस ठेवलेत ही लय मोठं रॅकेट लावलेत बरं का आपल्या तहसील कार्यालयामध्ये आणि ह्याच्यामध्ये आशीर्वाद ह्यांचा असल्याशिवाय ही असं एवढं होऊ शकत नाही.
हां हां हां. अच्छा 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 हां हां हां. हां हां.
तर ह्याच्यावर तात्काळ आम्हाला उद्याची उद्या ह्यांनी जर काय कारवाई, आणि विशेष म्हणजे तहसीलदार साहेब इथले दंडाधिकारी आहेत, ही त्यांच्या अखत्यारीत आहेत, तिथले न्यायाधीश आहेत ती, आणि ह्यांची पावर वापरून जर आम्हाला जर म्हणत असतील तुम्ही एजंट धरून आणा आणि ही करा, ही कुठे तर चुकीचं होतंय.
हां हां. हां हां हां. हां हां हां.
तर साहेबांनी माझा कळकळीची विनंती आहे, मी परवा दिवशी 10 तारखेला 12 वाजता हलक्या बाहेर लावून याच ठिकाणी तहसील कार्यालयाच्या नावानं बोंब मारो आंदोलन करणार आहे. तरी त्वरित ह्या सगळ्या प्रक्रिया जर झाली, आम्ही 8 दिवस दिला टाईम, पक्ष पार्टीचा सत्तेतला असून मी दिलो, तर ह्यांची कुणाच्या आदेशावर एवढं चालू आहे?
अच्छा अच्छा.
तर त्वरित ह्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे आणि ही लातूर तहसील दलित दलालमुक्त अनाधिकृत CSC centre इथले पूर्ण बंद झाले पाहिजेत. आणि जो तलाठी कार्यालयात साहेब, तलाठी कार्यालयात सामान्य माणूस तुम्ही जाऊन पाठवून बघा, 8-8 दिवस त्याला बोलत नाही आणि दलालाला त्याच्या मधल्या मदतीसला थोडंही दिलं तर बरोबर सही कशी येते हो बाहेर, एक दिवसात डॉक्युमेंट निघते, आमचा माणूस 8-8 दिवस फिरतोय त्याला काही होत नाही.
हां.
ह्या संदर्भात आंदोलन आहे, आम्ही कधी लक्ष घातलं नाही, पण आता आम्ही कमिटीवर असून सुद्धा आम्ही लक्ष घालणार आणि त्वरित करा, नाहीतर आम्ही 10 तारखेला या ठिकाणी हलकी वाजून बोंब मारो आंदोलन करण्यात येईल ही विनंती करतो.
नक्कीच या ठिकाणी बोला तुम्ही.
आदरणीय तहसीलदार साहेबाला निवेदन देण्यापूर्वीसुद्धा 2 वेळेस आम्ही सूचना केली होती आणि त्यांना लेखी समोर लाभार्थीला बोलून लेखी त्यांची तक्रार दाखल करून घ्या म्हणून सांगितलं होतं. ते तहसीलदार त्याच्या उपर असं म्हणतात की एजंट कोण आहे धरून आणा. धरून आणायचं काम आमचं नाही, आम्ही तुमच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर तुम्ही त्याच्यावर कारवाई करणं हे तुमचं काम आहे. आणि आता आम्ही अवचारे साहेबांनी निवेदन दिलेलंच आहे. ह्या निवेदनावर जर लवकर जर त्यांनी काही ॲक्शन नाही घेतली तर पूर्ण समितीच्या माध्यमातून, संजय निराधारचा चेअरमॅन म्हणून बोलतो, समितीच्या माध्यमातून आणि पूर्ण
आपण म्हणजे अध्यक्ष आहे त्या संजय संघायुगाचा
संघाचा मी अध्यक्ष आहे आणि समितीच्या माध्यमातून किंवा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या तीव्र आंदोलन ह्यापुढं आम्ही इथला एजंटचा सुळसुळाट बंद करण्यासाठी करणार आहोत.
अच्छा अच्छा. तर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं या राज्यामध्ये कारभार चालू आहे आणि महायुतीचं सरकार असताना महायुतीच्याच कार्यकर्त्यांना म्हणजेच BJPच्याच कार्यकर्त्याला या ठिकाणी आंदोलन करावं लागतंय आणि आरसा दाखवण्याची वेळ या सरकारला आली आहे का, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी. हा अधिकारी आहे, आधी प्रशासन असेल, अधिकारी असेल, काय असेल, हा सर्वसामान्याला पडलेला प्रश्न नक्कीच आहे की BJPच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी हलकी नांद आंदोलन या ठिकाणी करावं लागतंय, ही नक्कीच कुठंतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय हे नक्कीच आम्हाला प्रतिक्रियाच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.